मी आदरणीय भुजबळ साहेबांवर आरोप केलेले नाही, तर मी मतदारसंघात, दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आणि नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये असलेली सत्य परिस्थिती मी माझ्या मेळाव्यामध्ये कथन केलेली आहे. मी आजच माझ्या मेळाव्याला मी जे बोललो त्याला प्रत्युत्तर आमच्या राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विजू पाटील यांनी उत्तर दिले. हे त्यांचं ते लेटर हेड, ह्या लेटर हेडवर आदरणीय भुजबळ साहेब आणि आदरणीय च-, शरदचंद्रजी पवार साहेबांचा फोटो. तुम्ही जर अजित गट, अजित पवार गटाचे आहात तर मग अजितदादांचा फोटो कुठे? म्हणजे याचा अर्थ हे संकेत आहे की आपण तुतारी बरोबर आहात म्हणून. दुसरी गोष्ट, विनोद शेलार नावाचा गृहस्थ जो नेहमी पंकज भुजबळ साहेबांबरोबर सावलीसारखा पाठीशी असतो, ह्या विनोद शेलार ह्या आदरणीय श्रीराम शेटेंचा सत्कार करतानाचे फोटो, हे भगरे साहेबांचा सत्कार करतानाचे फोटो. मला सांगा भुजबळ साहेब, आपण महायुतीचे मंत्री आहात. आपण ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सोडून अजितदादा पवार साहेबांच्या गटात गेले, आपण मंत्रिपदाची शपथ घेतली, त्यानंतर महेंद्र काले आणि बनकर दोन्ही जिल्हा परिषद सदस्य आपल्याबरोबर आले. आज ते तुतारी गटाबरोबर प्रचार करतात, तुतारी बरोबर फिरतात, भाषणं करतात. हे त्यांचे ते फोटो, आपण मी आपल्याला सगळ्यांना व्हिडिओ पाठवतो, त्यांचे हे फोटो, हे सगळे त्यांचे फोटो, महेंद्र कालेचा फोटो, बनकरांचा फोटो. मग भुजबळ साहेब, आपण खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. तर माझी भुजबळ साहेबांना विनंती आहे की आपली काही थोडीफार समता परिषद जी उरली असेल, आपले काहीकडे काही थोडेफार मतं असेल, आपण मला वाटतं की आपल्यामध्ये जर खरंच आपण त्याला काय म्हणतो एकनिष्ठता असेल तर आपण आपल्या मंत्रिपदाला, आपल्याला एवढं मोठं मंत्रिपद ह्या महायुतीने दिलेलं आहे, तर मला वाटतं आपल्याला विनंती आहे की आपण आता इकडे धनुष्यबाणाचं काम करावं नाशिक लोकसभेला आणि इकडे कमळाचं काम करावं आणि आपले कार्यकर्त्यांना जे काही गुपचूप आपण सांगितलं असेल ते परत एकदा बोलून त्यांना सूचना करावं की काम करावं.